ठरलं तर मग या मालिकेच्या 7 सप्टेंबरच्या भागामध्ये स्वतः प्रतिमाने आपल्या खऱ्या मुलीला म्हणजे सायलीला आपल्यासोबत आता पूजा करण्याचा मान मिळवून दिलेला आहे. हो, स्वतः आता प्रतिमाने आणि नियतीने प्रियाला डावलत सायलीला स्वतः या सगळ्यामध्ये पूजेचा मान देत प्रियाचा सगळे अधिकार गेलेले आहेत आणि अखेर मुलगी म्हणून सायलीनेच पूजा केलेली आहे. हे सगळं कसं घडलं या व्हिडिओमध्ये पाहू. आता 7 सप्टेंबरच्या भागामध्ये सायली सांगत असते प्रतिमात्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पूर्णाजी सांगत होत्या की तुम्ही, रविराज सर आणि तन्वी हे तिघही जण पहिल्यापासून पूजा करत आहात, आत्ता सुद्धा तुम्ही तिघांनी पूजा करावी अशी पूर्णाजीची इच्छा आहे. अर्थात तुम्हाला चालत असेल तर. मला माहिती आहे की तुम्हाला या गोष्टी आठवत नाहीये, तुम्हाला तुमचं लग्न झाले हे सुद्धा आठवत नाहीये, तरी सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या गोष्टी तुम्हाला आठवत नसल्या ना तरी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, घरचे तुमच्यासोबत कोणीही कधीही खोटं बोलणार नाहीत, तुम्हाला कधी दुखवणार नाहीत, तुमच्यासोबत खोटेपणाने वागणार नाहीत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये सगळे घरचे हे तुमच्या बाजूनेच आहेत किंवा तुम्हाला त्रास होईल असं कोणतंही ते करणार नाहीत. तुम्हाला या सगळ्यामध्ये सगळं आठवावं किंवा या सगळ्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा त्यांच्यासोबत पहिल्यासारखं राहावं यासाठी ते प्रयत्न करतायत. तुम्ही खरं तर या सगळ्यामध्ये रविराज सरांसाठी नाही, तन्वीसाठी नाही, पण बाप्पासाठी तरी तुम्ही ही पूजा कराल ना प्रतिमा आत्या, प्लीज. घरच्यांची सगळ्यांची खूप इच्छा आहे, त्यांचं मन नाराज करू नका असं म्हणत आता मात्र इकडे सायलीने प्रतिमाला बरोबर पूजा करण्यासाठी मनवलेलं असतं. म्हणजे प्रतिमा त्या तुम्हाला काही आठवत नसलं, तुमचं खरं नाव आठवत नसलं तरीसुद्धा सुभेदारांना सगळ्या आठवणी आठवतायत आणि रविराज सरांना सुद्धा. त्यामुळे प्लीज त्यांचं मन दुखावू नका, निदान बाप्पासाठी तरी तुम्ही हे करा असं म्हणत इकडे आता सायलीने अखेर प्रतिमाचं मन वळवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला असतो आणि प्रतिमा ओकारात ती मान हलवते. सायलीला तरी सुद्धा आता भीती असते की प्रतिमा त्या खरंच उद्या येतील का पूजेला, तिला जरा शंकाच वाटत असते. पण घडणारी गोष्ट एकदम विचित्र असणार असते, विचित्र म्हणजे पॉझिटिव्हली, कारण प्रतिमा फक्त एकटीच पूजेला येणार नसते, तर या सगळ्यामध्ये प्रतिमा आता सायलीला न्याय मिळवून देणार असते, सायलीला आपल्या मुलीची जागा मिळवून देणार असते. इकडे प्रिया महिपती आणि नागराजकडे सांगत असते, उद्याच्या पूजेला सायलीला मी येऊच देणार नाही, ना सायली पूजेला येईल ना प्रतिमाला काही आठवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. त्यामुळे उद्याच्या पूजेमध्ये सायली आणि प्रतिमा या दोघींनाही न येण्यासाठी मी असं काहीतरी करेन ना, त्या सायलीला मी झोपेच्या गोळ्या देणार आहे आणि त्यामुळे सायली झोपून राहील आणि ती काही पूजेसाठी येणारच नाही. तोपर्यंत इकडे आता साक्षी सांगत असते, काय ग प्रिया म्हणजे तू न हे असे छोटे छोटे नॉवेल भेटतात ना रस्त्यावरती स्वस्तात, त्याच्यामधली एखादी आयडिया घेऊन हे सगळं करतेस का? यावरती प्रिया म्हणते, तुमच्या महागड्या प्लॅनपेक्षा माझे स्वस्तातले नॉवेल परवडले ना. तुमचे असे हे महागडे प्लॅन असतात ना, त्याच्यात काय वर्कआउट होतंय कळतंय ना. इतके महागडे प्लॅन केलेत तरी सुद्धा तुम्हाला काहीही यश आलेलं नाहीये. निदान माझ्या स्वस्तातल्या नॉवेलच्या प्लॅनमधून तरी यश येऊ दे, बघूया कोणाला यश येतंय ते. असं म्हटल्यावरती महिपती म्हणतो, ठीक आहे, तुझं कोणतंही प्लॅन कर, फक्त त्याला यश आलं पाहिजे. उद्याच्या पूजेमध्ये प्रतिमा आणि सायली बसलेच नाही पाहिजे, जेणेकरून तिला काही आठवण्याचा प्रयत्नच व्हायला नको आहे. असं म्हणत आता इकडे महिपती आणि नागराज यांना प्रियाच्या प्लॅनवरती जरी विश्वास नसला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रिया जे बोलतेय ते खरं व्हावं यासाठी सगळ्यांनाच वाटत असतं. प्रिया म्हणते, तुम्ही आता बघाच उद्या मी काय करते ते. असं म्हणत प्रिया फुशारक्या मारत असते, पण तिला हे माहीत नसतं की आपला प्लॅन या सगळ्यामध्ये फ्लॉप होणार आहे. आणि तोपर्यंत इकडे आता छानपैकी सगळेजण उद्या गणेशोत्सवाचं काय करायचं किंवा गणेशोत्सवाची कशी पूजा करायची, जेवण काय करायचं याची चर्चा करत आदल्या दिवशी बसलेले असतात. इकडे आता चैतन्य सांगत असतो, 3 दिवस छान छान जेवण जेवलेलं आहे भरपेट, आता उद्यापासून मी उपवासाचं खायला मोकळा. असं म्हणत चैतन्य थट्टा मस्करी करत असतो. तोपर्यंत अस्मिता म्हणते, हो हो, उद्या ना विमल साबुदाण्याचे वडे बनव बरं का. यावरती पूर्णाजी म्हणते, काय चाललंय तुझं अस्मिता? अगं आत्ताचं जेवण पूर्ण नाही झालं, आत्ता जस्ट जेवून बसलोय आणि तुला उद्याच्या खाण्याची पडले. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हो पूर्णाई, ज्यांचा उपवास नसतो ना त्यांनाच उपवासाच्या पदार्थाचं हे असं क्रेविंग होत असतं, ज्यांचा उपवास असतो ना त्यांना काही नसतं. असं म्हणत सगळेजण अस्मिताची नेहमीप्रमाणे थट्टा मस्करी करायला लागतात. अस्मिता चिडते आणि हे काय दरवेळेला तुम्ही असं मलाच बोलत राहता असं म्हणायला लागते. सगळेजण थट्टा मस्करीच्या मूडमध्ये असताना इकडे आता अश्विन म्हणतो, हे बघ दादा, तुला माहिती आहे ना उद्या साठे डॉक्टरांकडे आता मात्र सायली वहिनीची अपॉइंटमेंट आहे, तुला सायली वहिनीला साठे डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. यावरती चैतन्य म्हणतो, अरे तू काय सांगतोयस त्याला साठे डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट आहे, तो जगातल्या बाकी सगळ्या गोष्टी विसरून जाईल पण सायली वहिनीची अपॉइंटमेंट ती तो कधीही विसरणार नाही. सायली वहिनीच्या बाबतीत कोणतंही काम असेल त्या बाबतीत मात्र आता अर्जुन एकदम सतर्क असतो, कोणत्याही बाबतीत तो काहीही गोष्टी विसरत नाही बरं का. कळतंय का तुला? सायलीच्या बाबतीतल्या कोणत्याही गोष्टीची त्याला आठवण करून देण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत इकडे आता चैतन्य अर्जुनची थट्टा मस्करी करत असतो. सगळेजण छानपैकी आता गप्पा मारत असताना चला चला झोपायला पाहिजे, उद्या सकाळी गणपती बाप्पाचं लवकरात लवकर आगमन होईल, त्यासाठी आपल्याला फ्रेश व्हायला पाहिजे, असं म्हणत पूर्णाजी सगळ्यांना झोपी जाण्यासाठी सांगत असते. त्याच वेळेला प्रिया म्हणते, असं कसं? म्हणजे खरं तर आपल्याला जेवणाची इतकं सुंदर जेवणाची मजा एक पदार्थ खाल्ल्याशिवाय कधी पूर्ण होतच नाही. यावरती आता प्रियाला नक्की काय म्हणायचंय कुणालाच कळत नाही. रविराज म्हणतात, काय ग तन्वी, तुला काय खायचंय आता? प्रिया म्हणते, मला एकटीला खायचं नाहीये, मला सगळ्यांना बनवून द्यायचं आहे. यावरती अस्मिता म्हणते, काय ग आईस्क्रीम का? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, आईस्क्रीम वगैरे काही नाही, मसाला दूध, आणि ते सुद्धा मी स्वतःच्या हाताने सगळ्यांसाठी बनवलेलं आहे मसाला दूध. असं म्हणत आता इकडे प्रियाने सगळ्यांसाठी मसाला दूध बनवले म्हटल्यावरती रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. रविराज म्हणतात, काय तन्वी, तू स्वतःच्या हाताने मसाला दूध बनवलंस? यावरती प्रिया म्हणते, हो बाबा, मी स्वतःच्या हाताने मसाला दूध बनवलेले आहे आणि हे मसाला दूध मी तुमच्या सगळ्यांसाठी आणणार आहे. विमल म्हणते, चला तन्वीताई, मी तुम्हाला मदत करते. यावरती प्रिया म्हणते, अजिबात नको, मी एकटी एकटी सगळं करायला समर्थ आहे, मी एकटीच हे सगळं करणार. आता मात्र प्रिया स्वतः मसाला दूध करणार म्हटल्यावरती सगळ्यांनाच थोडीशी शंकाच येते आणि सगळ्यांना थोडंसं आश्चर्यच वाटतं. प्रिया आता किचनमध्ये येते. मग सायली तिला मदत करण्यासाठी किचनमध्ये येते. दे प्रिया, मी गरम करते, तू मसाला कर, असं म्हणत तिला मदत करण्यासाठी सायली तिकडे घेते. पण प्रिया तिला ताकास तूर लागू देत नाही आणि तू इथून निघून जा, मी एकटीच दूध करणार आहे, येशील 2 मिनिटं काम करशील, सगळं क्रेडिट घेऊन जाशील, तू जा बरं इथून, असं म्हणत मुद्दाम प्रिया आता सायलीला तिकडून पाठवून देते. सायली तिकडून निघून गेल्यावर ती प्रिया विचार करते, तुला आता कुठेही मोठेपणा करायला मी काहीही चान्सच देणार नाहीये, तू बघशीलच आता मी काय करते ते, असं म्हणत प्रिया आता स्वतःच मसाला दूध बनवायला लागते आणि सायलीच्या स्पेशल ग्लासमध्ये आता मात्र तिने गोळ्या टाकून सायलीला झोपेच्या गोळ्या टाकून दुसऱ्या दिवशी सायली उठणार नाही याची पुरेपूर व्यवस्था केलेली असते. पण नियतीच्या मनामध्ये असलेली गोष्ट एकदम काहीतरी विचित्र असते. सगळेजण गप्पा टप्पा मारत बसलेले असताना प्रिया सगळ्यांसाठी आता मसाला दूध घेऊन येते. सायलीचा ग्लास तिने वेगळाच ठेवलेला असतो. विमलच्या हातामध्ये सगळे ग्लास देऊन एक एक ग्लास याला त्याला सगळ्यांना देत असताना सगळ्यांनाच ते मसाला दूध खूपच आवडतं. आणि आता रविराज म्हणतात, खरंच तन्वी खूपच छान मसाला दूध केलेला आहेस. अस्मिता म्हणते, हो तर रविराज काका, याला तर अमृताची सर आहे ना. रविराज म्हणतात, खरंच खूप सुंदर झालेलं आहे. एक एक करत आता ती ग्लास देते. मग ती आता प्रतिमाकडे येते आणि आई आई तू माझ्या हातचं मसाला दूध पिशील ना? आता थोडीशी प्रतिमा गडबडते. त्यावरती सायली प्रतिमाकडे पाहते.
आणि प्रतिमा त्या घ्या ना, तन्वीने खास बनवलेलं आहे ना, असं म्हटल्यावर ती मग आता सायलीच्या शब्दाखातर ती दूध घेते. त्यानंतर गोड गोड बोलत प्रिया म्हणते, सायली अगं तुझी सुद्धा तब्येत बरी नाहीये ना, हे घे बरं हे दूध तुझ्यासाठी, तू सुद्धा पिशील ना माझ्या हातचं दूध, असं म्हणत सायलीच्या हातामध्ये दुधाचा एक ग्लास देत आता प्रियाने काम तमाम केलेलं असतं आणि चक्क सायली ते दूध पिते सुद्धा. सायलीच काय बाकी सगळे दूध पितात आणि आता सगळे दूध पिऊन झोपायला जातात. प्रियाला वाटतं चला आपलं काम झालेलं आहे, सायली काही सकाळी आता बाहेर येत नाही, मी फक्त लवकर उठून इकडे आता सगळ्यांच्या सोबत पूजा करणार, असा विचार करत प्रिया आता झोपी जाते. तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण लवकर उठतात. लवकर उठून गणपतीचं आरासाचं फायनल डेकोरेशन थोडंफार राहिलेलं असतं ते सगळेजण करतात. उरलेलं सगळं डेकोरेशन पूर्ण होतं. अश्विन, अर्जुन, चैतन्य सगळेजण कामं करत असतात. अस्मिता मात्र निवांत बसलेली असते. इकडे रविराज सुद्धा छान डेकोरेशन झाले असं म्हणत असताना इकडे आता कल्पना येते आणि पूर्णाई तुम्ही काय करताय? पूर्णाई म्हणते वाती करते, तुझा हा कणकेचा गोळा समोर बसून काहीही कामं करत नाहीये, मग मलाच म्हातारीला कामं करायला लागतात ना. यावरती आता मात्र अश्विन म्हणतो, अस्मिताई अगं काय बोलते पूर्णाजी, तो मोबाईल आजच्या दिवसाला तरी जरा बाजूला ठेव आणि या सगळ्यामध्ये काम करायला ये की, असं म्हणत अश्विन सुद्धा आता मात्र इकडे बोलतो. त्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, काम? अरे सकाळपासून कामच करतेय, तुला काय माहिती मी काय कामं केली ती. पूर्णाजी आत्ता जे काही वाती वळतीये ना त्यासाठी लागणारा कापूस आहे तो पण मीच आणून दिला, तू काय सांगतोस मला कामाचं. यावरती आता मात्र सगळेजण अस्मिताकडे पाहत बसतात आणि पूर्णाजी म्हणते, हो तर इतकं मोठं काम अस्मिताने केलेलं आहे. अश्विन म्हणतो, बापरे आम्हाला माहीतच नव्हतं की इतकं मोठं काम तू केलेलं आहेस, आता तुला म्हणजे पुढच्या वर्षभर काही काम करायची गरज नाहीये, इतकं काम तू एकाच दिवसात केलंस, तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच, असं म्हणत पूर्णाजी इकडे कल्पना आणि बाकी सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि सगळेजण नेहमीप्रमाणे अस्मिताची थट्टा मस्करी करत असतात. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय रे अर्जुन, सायली कुठे आहे? यावरती अर्जुन सांगतो, सायली तयार होत आहे, येईलच इतक्यात. यावरती मग मात्र इकडे आता अश्विन म्हणतो, रविराज काका आणि तन्वी, तन्वी कुठे आहे? यावरती रविराज म्हणतात, ती पण थोडंफार आटपत असेल. यावरती चैतन्य म्हणतो, येईल ना गणेश चतुर्थीपर्यंत किंवा गणेश चतुर्थीच्या गणपती जाईपर्यंत. रविराज म्हणतात, होप सो, असं वाटतंय तरी येईल, बघूया, असं म्हणत सगळेजण थट्टा मस्करी करत असतात. इकडे तोपर्यंत सुमन येते, आहो उठा, तुम्हाला सुभेदारांच्या घरी जायचं आहे ना. यावरती नागराज म्हणतो, तुम्हाला म्हणजे तू नाही का येणार आहेस? यावरती सुमन म्हणते, नाही नाही, मी चालले माझ्या दादाकडे, दादाकडे गणपती येतो ना, त्यामुळे त्याने आग्रहाचं आमंत्रण दिलंय. पूर्णाजीला माझं सॉरी सांगा, त्यांना सांगा की वहिनीला मदत करायला कोणीच नव्हतं म्हणून मी दादाकडे गेलेली आहे, पण तुम्हाला जायचंय ना सुभेदारांच्या घरी.
जा लवकर उठा, अहो उठा आणि मला जाऊ दे, कारण मी जर का इकडे तुम्हाला उठवत थांबले मला तिकडे जायला उशीर होईल, वहिनी माझी वाट पाहत असेल, दादा माझी वाट पाहत असेल आणि तुम्ही सुद्धा पूर्णांजीकडे जा, त्या तुमची वाट पाहत असतील. जर का तुम्ही उशिरा गेलात तर पूर्णाजी रागवतील हा तुमच्यावरती. उठा लवकर निघा, मी निघतेय दादाकडे, असं म्हणत सुमन आता नागराजला उठवून सुभेदारांच्या घरी पाठवत असते. फायनली नागराज उठतो आणि तू का ग दादा वहिनीकडे चालली असं विचारतो. यावरती सुमन म्हणते, अहो दादा वहिनीने आग्रहाचं आमंत्रण दिलंय, एक वर्ष जाऊन येते तिकडे मी, असं म्हणत सुमन निघते आणि त्याच वेळेला ती म्हणते, तुम्ही आटपा, पूर्णाजी रागवतील. यावरती आता मनातल्या मनात नागराज विचार करतो, त्या पूर्णाजीच्या रागवण्याचं कुणाला काय पडले, मला पडलंय की ह्या तन्वीने काय दिवे म्हणजेच प्रियाने काय दिवे लावलेत आणि तिकडे सायलीला काय केलंय हे पाहायचं आहे, म्हणून मला जायचं आहे, असं म्हणत नागराज तयार होऊन सुभेदारांच्या घरी जायला निघतो. पण तोपर्यंत इकडे चमत्कार घडावा तसं सायली झोपून न राहता छानपैकी सुंदर आटपून अगदी अबोली गुलाबी कलरची साडी नेसून सुंदर दिसत असते आणि ती आता गणपतीसाठी खाली येते. सायली इतकी छान सोज्वळ दिसत असते की अर्जुन तिच्याकडे एकटक पाहतच बसतो. सायलीकडे पाहत आता अर्जुन सगळं देहभान हरपतो. सायलीला कळत नाही अर्जुन सरांना झाले काय, असे काय एकटक माझ्याकडे बघतायत. बाजूला उभा असलेला चैतन्य सुद्धा अर्जुनची थट्टा मस्करी करायला लागतो. रविराज सुद्धा सायलीकडे पाहत बसतात. सायली खूपच सुंदर दिसत असते. यावरती चैतन्य हळूच अर्जुनला म्हणतो, अर्जुन सुभेदार तुमची तर पूर्णपणे विकेट गेलेलीच दिसते, असं म्हणत तो आता अर्जुनची थट्टा मस्करी करायला लागतो. तोपर्यंत सायली छानपैकी तयार होऊन तिकडे येते आणि त्याच वेळेला इकडे आता पूर्णाजी सांगत असते, सायली तू खूपच छान दिसतेस. यावरती अर्जुन सुद्धा सायलीकडे एकटक पाहत असतो. सायली जरा असं तिरक्या नजरेने अर्जुनकडे पाहते. अर्जुन तिच्याकडे पाहणं काही बंदच करत नसतो. सायलीला कळत नसतं की अर्जुन सरांना नक्की झालंय तरी काय, एवढे एकटक माझ्याकडे का बरं पाहतायत ते. सायलीला थोडीशी गडबडच वाटते. तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगत असते, अस्मिता चल ती फुलं आहेत ती सगळी ताटामध्ये घे, सगळ्या फुलांचं आपल्याला तिकडे ठेवायची आहेत ना वाहण्यासाठी. यावरती मग मात्र अस्मिता उठायच्या आधीच इकडे आता सायली म्हणते, थांबा अस्मिताताई मी करते, विमल ये ना, विमलताई या इकडे, आपण दोघींनी मिळून ही फुलं छानपैकी डेकोरेट करूया. अस्मिता म्हणते, हो हो सायली ये, तूच हे सगळं कर बरं, बरं झालं तू खाली आलीस, हे सगळं तूच कर, असं म्हणत अस्मिता सायलीला ते करायला सांगते. यावरती पूर्णाजी चिडते आणि खबरदार सायली, तुला फक्त एकच काम दिलेलं आहे, ते म्हणजे प्रतिमाला खाली घेऊन येणं, या व्यतिरिक्त तू काही कामं केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती विमल म्हणते, हो सायलीताई द्या इकडे, सगळी कामं तुम्हालाच करायची असतात, हे मला करायचंय ते मला करायचंय, सगळी कामं तुम्ही कराल कसं व्हाल, तुम्ही आता आजारातून उठलात ना आणि डॉक्टरांचे औषध पाणी चालू आहे, तुम्ही कोणतीही कामं करायची नाही, असं म्हणत विमल सुद्धा आता इकडे अस्मिताला काम देते आणि हे घ्या अस्मिताई, दुर्वा वगैरे साफ करण्याचं काम तुम्ही करा, असं म्हणत अस्मिताच्या हातामध्ये ताट थोपवते.
आता हे सगळं चालू असतं तरी प्रिया काही खाली आलेली नसते. आणि आता इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, पूर्णाजी हे असं काय, सगळेजण काम करणार, मी एकटी मात्र बसून राहणार का? हे काही नाही, मला सुद्धा काम करायला पाहिजे. म्हणजे मला ना ह्या गणपतीच्या याच्यामध्ये असं काम नाही केलं तर खूप अस्वस्थ होतं. तुम्ही माझ्यासोबत असा अन्याय करू शकत नाही. पूर्णाजी म्हणते, मी तुला सांगितलं ना एकदा की तू काहीही कामं करायची नाहीस म्हणजे नाहीस. असं म्हणत असतानाच पूर्णाजी म्हणते, तू जर का एखादं काम करायला लागलंस ना तर या सगळ्यामध्ये तुला सगळेजण सायली हे कुठे आहे, सायली ते कुठे आहे असं विचारत बसतील आणि मग मात्र तुला सगळ्या कामाला जुमतील, कळतंय का तुला? असं म्हणत आता इकडे पूर्णाजी सायलीला ओरडते आणि काहीही कामं तू करायची नाहीत असं म्हणत असतानाच तिकडे प्रताप येतो आणि सायली अगं पाठ कुठे आहेत पाहिलेस का असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, घे बघितलंस ना, तेच सांगण्याचा तुला मी प्रयत्न करते की तू काहीही काम करायला घेतलंस ना तर तुला सगळेजण येऊन आता कामं सांगतील, लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात आणि आता प्रतापला कळतच नाही की नक्की काय झालेलं आहे ते. त्यावरती आता मात्र सायली सांगत असते की बाबा पाट तिकडे ठेवलेले आहेत असं इशारा करते. त्यावरती प्रताप जातो आणि म्हणतो काय चाललंय काय आणि तन्वी कुठे आहे? यावरती प्रिया अजून आली नाही हे सगळ्यांच्या लक्षात येतं आणि आता सायलीने इशारा करत पाट कुठे ठेवलाय हे सांगितल्यावरती स्वतः आता इकडे प्रताप जाऊन ते पाट घेतो. प्रतापने पाट घेतल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, चल रविराज आपल्याला या सगळ्यामध्ये आता मात्र गणपती आणायला जायचंय ना. सायली म्हणते, पूर्णाजी प्लीज असं करू नका, मला थोडीफार तरी मदत करू द्या ना. असं म्हणत आता इकडे सायली पूर्णाजीला विनंती करत असते. तोपर्यंत इकडे आता प्रतापने पाट आणल्यावरती रविराज म्हणतो, हो हो चल प्रताप आपल्याला गणपती आणायला जायचंय, एक पाट त्यातला घे, एक पाट पूजेसाठी ठेव आणि एकच पाट घेऊन आपण आता जाऊया. असं म्हणत रविराज आणि आता इकडे प्रताप हे दोघं जण पाट घेऊन गणपती बाप्पा आणण्यासाठी निघत असतात. आता इकडे पूर्णाजी सांगत असते, छानपैकी दरवर्षीप्रमाणे मूर्ती आपली सिलेक्ट झालेली आहे असं म्हणत असतानाच इकडे आता तन्वीचा पुन्हा विषय निघतो. तन्वी नाही उठली रविराज. रविराज म्हणतात काय माहिती. यावरती अस्मिता म्हणते, मी ज्या वेळेला उठले होते आणि रूमच्या बाहेर आले होते तेव्हा तर तन्वी झोपूनच होती, मला नाही माहिती नंतर ती कधी उठली असेल तर. आता मात्र तन्वी उठली नाही म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती विमल सांगते, हो नंतर सुद्धा मी त्यांच्या रूममध्ये गेले होते तेव्हा सुद्धा त्या झोपूनच होत्या, तेव्हा सुद्धा त्या उठल्या नव्हत्या. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, म्हणजे सणासुदीच्या दिवसाला प्रिया इतका वेळ का झोपून राहिली? त्यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज म्हणजे तिला माहिती आहे ना की आज गणपती बाप्पाचं आगमन आहे, आज आपल्याकडे खूप मोठा उत्सव आहे आणि अजूनही तिला लक्षात नाहीये का उठायचं, नक्की काय झालंय रविराज? यावरती रविराज म्हणतात, मलाच माहित नाही पूर्णाई, पण माहित नाही तिला असं कसं होईल, तिला माहितीच असायला पाहिजे ना की या सगळ्यामध्ये आज आपल्याकडे गणपती बाप्पाचं पूजन आहे ते. पूर्णाजी म्हणते, पण इतका हलगर्जीपणा म्हणजे तन्वीला समजायला नको का की आपल्याला पूजा करायची आहे ते, असं म्हणत पूर्णाजी थोडीशी रागावलेलीच असते. आता मात्र अजूनही प्रिया काही खाली आलेली नसते आणि त्यामुळे आता सगळ्यांनाच जबरदस्त धक्का बसतो. इकडे घडलेली घटना अशी असते की या सगळ्यामध्ये सायलीसाठी जे दूध तिने तयार केलेलं असतं ते दूध तिने कसं कोणास ठाऊक पण तिनेच प्यायलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये त्याचमुळे आता मात्र प्रिया झोपून राहते. पण पूर्णाजी सांगते, हे बघा, मला असं वाटते की या सगळ्यामध्ये पूजेसाठी कोणत्याही प्रकारचा खंड पडायला नको. जर का तन्वीला या सगळ्यामध्ये यायचं असतं ती आधीच आली असती. आता मात्र तिची वाट कोणीही पाहणार नाही. तिची वाट न पाहता आता आपण पूजा करायची. म्हणजे सायली तुमच्या मुलीसारखीच आहे की नाही, प्रतिमा आणि तुमच्या मुलीसारखी सायली आहे, तर आजच्या दिवसाला पूजा मात्र प्रतिमा तुम्ही आणि सायली यांच्या हातून होऊ दे, प्रियासाठी वाट पाहण्याची काहीच गरज नाहीये, असं म्हणत पूर्णाजीने फतवा काढलेला असतो. आत्तापर्यंत सायलीचा अधिकार घेऊन तन्वीला देणारी पूर्णाजी आज पहिल्यांदा सायलीच्या अधिकारासाठी बोलत असते आणि आता तिने सायलीला तो अधिकार दिलेला असतो. तोपर्यंत प्रतिमाला तयार करून सायली आता घेऊन येते आणि त्यानंतर हा मान सायलीला मिळतो. प्रतिमा खूप खुश होते. मग प्रतिमा, सायली, रविराज आणि रविराज सुद्धा आता या सगळ्याला मान्यता देतात. मग तिघांच्या मिळून आता इकडे पूजा सुरू होते. शेवटी जे ज्याचं आहे ते त्याच्यापर्यंत आलेलं असतं. सायलीच्या हक्काचं सायलीला नियतने मिळवून दिलेलं असतं.